नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, किरीट सोमय्या यांचा तथाकथित नग्न व्हिडिओ संपूर्ण maharashtraने पाहिल्यानंतर आता किरीट सोमय्या यांची हुबेहूब कॉपी करणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड गाजतो आहे. तोच व्हिडिओ आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
एक तर मी अगोदर परेशान होतो की काय करावं, कारण मी ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केलो होतो ते सगळे आता आमच्याकडेच आलेले असताना आता आरोप कोणावर करावा म्हणून मी परेशान असताना त्यामध्ये आता हा व्हिडिओ एक व्हायरल झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये मला एक बॉलिवूडचं गाणं आठवते, त्याचे बोल असे आहेत की जे जो बोएगा वही पाएगा, तेरा किया के आएगा, सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी.
हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
किरीट सोमय्या यांचा तथाकथित नग्न व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण maharashtraत खळबळ उडाली. विधानसभेमध्ये देखील याचे प्रतिसाद उमटले. विधानसभेमध्ये विरोधकांनी किरीट सोमय्या यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली. किरीट सोमय्या हे भाजपचे नेते आहेत, माजी खासदार आहेत आणि किरीट सोमय्या यांनी maharashtraतीलच नाही तर देशभरातील असंख्य विरोधक नेत्यांचे प्रचंड मोठ्या मोठ्या पद्धतीचे घोटाळे आणि त्यामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचे आरोप नेत्यांवरती केले. असंख्य नेत्यांना आपली पदं गमवावी लागली. असंख्य नेत्यांना ईडी, सीबीआय सारख्या चौकशांना सामोरं जावं लागलं. प्रचंड मोठ्या प्रमाणात मानहानी झाल्याची घटना मागील काही वर्षांमध्ये असंख्य वेगवेगळ्या नेत्यांच्या सोबत घडली. त्यामध्ये अशोक चव्हाण, अजित पवार, नारायण राणे यासारखे राजकारणातील दिग्गज नेत्यांवरती किरीट सोमय्या यांनी आरोप केले होते. परंतु हिंदीमध्ये म्हण आहे, जिनके घर शीशे के होते हैं वो पत्थर नहीं उछाला करते. तशीच गोष्ट आता किरीट सोमय्या यांची झालेली आहे, अशा चर्चा राजकीय वातावरणात रंगू लागलेल्या आहेत. किरीट सोमय्यांनी ज्या ज्या लोकांवरती आरोप केले होते त्या लोकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला आणि त्यातच आता किरीट सोमय्या यांचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती किरीट सोमय्या यांची हुबेहूब नक्कल करताना आपल्याला दिसून आलेले आहे. किरीट सोमय्या यांनी कशा पद्धतीने विरोधक नेत्यांचे घोटाळे बाहेर काढले, त्यांच्यावरती आरोप केले आणि त्यानंतर आता या परिस्थितीचा सामना किरीट सोमय्या यांना करावा लागतोय. यामुळे किरीट सोमय्या हे प्रचंड अडचणीत सापडले आहे अशी बातमी सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहे.